बिनाका गीतमाला या प्रसिद्ध मालिकेचा आवाज बनलेल्या प्रसिद्ध उद्घोषक अमीन सयानी यांच्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. अमीन सयानी यांचा जन्म 21 डिसेंबर 1932 रोजी गुजराती भाषिक मुस्लिम परिवारात मुंबई येथे झाला. त्यांच्या आईवडिलाचं नाव कुलसुम आणि जान मोहम्मद सयानी असं आहे. अमीन सयानी यांना एक भाऊ हमीद सयानी आहे. मुंबईला अमीन सयानी लहानाचं मोठं झाले. सयानी यांचे शालेय शिक्षण मुंबईमधील सिंधिया स्कूलमध्ये झाले, तर महाविद्यालयीन शिक्षण सेंट झेवियर्स महाविद्यालय मुंबई इथे झाले. त्यांच्या आई या एक स्वतंत्र सैनिक होत्या, तर वडील डॉक्टर होते. अमीन सयानी यांनी 1943 ते 44 मध्ये इंग्रजी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करणं सुरू केलं. हे कामकाज जवळपास 10 वर्ष केलं. शिक्षणासोबतच त्यांनी आपलं काम देखील सांभाळलं. पुढे अमीन सयानी यांनी काश्मीरी पंडित असलेल्या स्वर्गीय रमा मट्टू यांच्यासोबत लग्न केलं. त्यांना रजिल सयानी नावाचा मुलगा झाला. 1952 मध्ये अमीन सयानी यांना रेडिओवर उद्घोषक म्हणून काम मिळालं. त्यांना बिनाका गीतमाला हा कार्यक्रम मिळाला. 3 डिसेंबर 1952 दिवशी बिनाका गीतमालाचं पहिलं प्रक्षेपण झालं होतं. 1952 ते 1988 या 36 वर्षाच्या कालावधीत अमीन सयानी नावाच्या माणसाने आकाशवाणी ऐकणाऱ्यांच्या श्रोत्यांच्या मनावर अधिराज्य केलंय. रेडिओवर ऐकणाऱ्या प्रत्येकाला बिनाका गीतमाला आणि अमीन सयानी माहीत आहे. या कार्यक्रमाला जेव्हा एक वर्ष झालं तेव्हा अमीन सयानींच्या ऑफिसमध्ये 65,000 पत्र आली होती. या कार्यक्रमात सुरुवातीला 7 गाणी प्रक्षेपित केली जात असत, ज्यांची संख्या नंतर 16 झाली. बिनाका गीतमालेची सिग्नेचर ट्यून ही लोकांना तोपर्यंत पाठ झाली होती. ही ट्यून संगीतबद्ध केली होती OP Nayyar यांनी. अमीन सयानी दिवसातले 12 तास काम करत असत. दरम्यानच्या काळात म्हणजेच 1960 ते 62च्या दरम्यान त्यांनी टाटा ऑइल मिल्स लिमिटेडच्या मार्केटिंग विभागात हमाम आणि जय साबणसाठी ब्रँड एक्झिक्युटिव्ह म्हणून देखील काम केलं होतं. सयानी यांनी 54,000 रेडिओ कार्यक्रम आणि 19,000 स्पॉट जिंगल्स तयार केले. त्यांचे सूत्रसंचालन केलंय, ज्याची लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद आहे. सयानी यांनी HIV AIDS प्रकरणांवर आधारित 13 भागांची रेडिओ मालिकाही तयार केली होती. अमीन सयानी यांच्यावर लहानपणापासून विविध भाषेचा प्रभाव होता. त्यांच्या वडिलांना त्यांना फारसी शिकली होती, तर आईने गुजराती, हिंदी आणि इंग्रजी शिकवली. त्यामुळे त्यांना करिअरमध्ये त्याचा फायदा झाला. सयानी यांनी भूत बंगला, टीन डेवियन, बॉक्सर आणि कतल यांसारख्या अनेक चित्रपटात देखील काम केलं होतं. या सर्व चित्रपटात त्यांनी केवळ रेडिओ निवेदकाच्या भूमिका निभावल्या होत्या. 2007मध्ये त्यांना नवी दिल्लीच्या प्रतिष्ठित हिंदी भवनाने हिंदीरत्न पुरस्कार देऊन सन्मानित केले. 2008मध्ये त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं.
याशिवाय अमीन सयानी हे अनेक पुरस्कारांचे मानकरी आहेत. सध्याच्या आयपॉड, मोबाईल, MP3 प्लेअरच्या काळात CDही संपल्या आणि कॅसेट्सही इतिहास जमा झाल्या. रेडिओ संपला, मात्र अमीन सयानींची बिनाका गीतमाला आजही लोकांच्या स्मरणात आहे. अशा या महान कलाकाराने वयाच्या 91व्या वर्षी 21 फेब्रुवारी 2024 रोजी बुधवारी सकाळी या जगाचा निरोप घेतला. त्यांना DSDच्या वतीने विनम्र अभिवादन. तेव्हा पुन्हा भेटू नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.